नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कसं ऐश्वर्या जी आहे ती राजकुमारला आता माघारी बोलवत आहे आणि असं काहीतरी करत आहे की जेणेकरून आता तिलोत्तमा आणि अमृता या दोघीसुद्धा राजकुमारला आता घरी बोलवणार आहेत. तर ते कसं घडणार आहे, काय घडणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आता पुढे देत आहे. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण की या मालिकेचे नवनवीन जे व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की आता राजकुमार हा घर सोडून निघून गेलेला असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी घरातलं वातावरण हे खूपच शांत झालेलं असतं, कारण की घरामध्ये एवढा मोठा ड्रामा झाला आणि आपला मुलगा आता घर सोडून गेला आहे, त्यामुळे घरामध्ये सगळेच खूप दुःखी असतात. एव्हाना सावलीसुद्धा खूप दुःखी असते. इकडे मात्र आपण पाहतो की सारंग सकाळी ऑफिसची तयारी करून आता ऑफिसला निघालेला असतो. तर सावली मात्र तिथं बेडवरती बसून विचार करत असते. सारंगला वाटतं की ही तर कधी अशी सकाळच्या टायमिंगला गप्प बसत नाही, त्यामुळे नक्कीच हिचं काहीतरी आज बिनसलेलं दिसतंय म्हणून. आणि तो तिच्याजवळ जातो आणि तिला विचारतो, काय झालं सावली, तू काय एवढी शांत बसलेली आहेस, काय होतंय का तुला, काय त्रास होतोय का? तर सावली म्हणते, नाही अहो सारंग, मला खूप पश्चाताप होत आहे या सगळ्या गोष्टींचा. तर सारंग म्हणतो, काय झालं सावली, तुला काय बोलायचं आहे नक्की? तेव्हा सावली म्हणते, नाही, हे जे काही झालं ना ते सगळं माझ्यामुळेच झालेलं आहे. मी जर हे सगळं घरच्यांच्या समोर आणलं नसतं तर सारंगदादांना त्यांच्याच घरातून असं बाहेर जाता आलं नसतं आणि ते या घरात आत्ता असते. तर सारंग तिला समजून सांगत असतो की नाही सावली, हे सगळं तुझ्यामुळे नाही झालेलं. हे सारंग तिला सांगत असतो की हे राजकुमारच्या सगळे गुणाचे फळं आहेत म्हणून, त्याची चुकी होती म्हणूनच हे सगळं आता घडलेलं आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र सावली म्हणते, हो पण हे सगळं घडायला नको होतं ना, राजकुमार दादांना घर सोडून जावं लागतंय की त्यांच्याकडे ना पैसे ना काही, कुठे असतील, काय करत असतील, कुठे गेले असतील, मला त्यांची खूप काळजी वाटते. शेवटी कितीही झालं तरी आपल्या फॅमिलीचा हिस्सा आहे ते, आणि चुका काय सगळ्यांच्या हातून होत असतात ना, की मेन त्या मुलीने त्यांना फसवलं होतं म्हणून. पण सारंग म्हणतो, नाही नाही, अमृता वहिनी आणि मॉम किती त्यांना त्रास झाला आहे तुला माहीत आहे ना, त्यामुळे तू असा बिलकुलसुद्धा विचार करू नको की यामध्ये तुझी काही चुकी आहे म्हणून. तू जे केलंस ना ते अगदी योग्य केलेलं आहे. पण सावली म्हणत असते, मला आता अमृता वहिनींच्या समोर जायचीसुद्धा लाज वाटते, कारण की माझ्यामुळे सारंग म्हणतो, बस कर आता, हे तुझ्यामुळे काही सावली झालेलं नाही आहे. घरामधला जर कचरा आहे तो आपल्याला घराच्या बाहेर हा काढावाच लागतो ना. आपण त्या कचऱ्याला घरामध्ये साठवून तर नाही ठेवू शकत. त्याचप्रमाणे तू घरातला कचरा आहेस ना तो बाहेर फेकून दिलेला आहे आणि त्यात काही चुकीचं नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर सारंग जो आहे तो सावलीला समजून सांगत असतो आणि तिला सांगत असतो, आता काही रडणं वगैरे काही करत बसू नकोस म्हणून आणि स्वतःला दोष मात्र काही देत बसू नकोस म्हणून. आणि सारंग तिला अगदी शांततेत सगळं काही समजावून सांगत असतो. इकडे आता आपण पाहतो की तिलोत्तमासुद्धा तिच्या रूममध्ये असते. तीसुद्धा सकाळी काही खाली गेलेली नसते. चंद्रकांतजी तिला म्हणत असतात की तिलोत्तमा, तू आज घरीच थांबणार आहेस का म्हणून. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, हो, माझा आज कुठेसुद्धा जाण्याचा काही प्लॅन नाही आहे म्हणून. आणि तेवढ्या सावली येते आणि तिलोत्तमाला सांगत असते की खाली काही महिला आलेल्या आहेत तुम्हाला भेटण्यासाठी. तेव्हा तिलोत्तमाला खूप मोठा धक्का बसतो की आता मला भेटण्यासाठी असं एवढ्या सकाळी कोण आलं असेल, कालची बातमी तर बाहेर पसरली नसेल ना, म्हणूनच आले असतील मला भेटायला. आणि तिलोत्तमा विचार करते की मला भेटण्यासाठी कोण आलं असेल बरं, हा जो कालचा प्रकार झाला आहे तो बाहेर तर सगळ्यांना कळला नसेल ना. आणि ती खाली जाते. खाली जाऊन बघते तर दोघी तिघी बायका तिच्या मैत्रिणी आल्या असतात. आणि त्यानंतर त्या म्हणतात की कशी आहेस तिलोत्तमा. तेव्हा तिलोत्तमासुद्धा म्हणत असते, हो मी छान आहे, तुम्ही कशा आहात म्हणून, खूप दिवसातून येणं केलं म्हणून. तेव्हा त्या म्हणत असतात की हो अगं तिलोत्तमा, तू विसरतेस का, आपल्याकडे आता मंगळागौरी येणार आहेत ना, त्याचं प्लॅनिंग करण्यासाठी आम्ही आलो आहोत. तुझ्याकडे पण यंदा मंगळागौरीला यायचं आहे ना मला. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की माझ्याकडे यावर्षी मंगळागौरी मी नाही घेणार आहे म्हणून. तेव्हा त्या एकमेकीच्या तोंडाकडे बघायला लागतात. काय तिलोत्तमा, काय बोलतेस, काय झालं? तेव्हा तिलोत्तमा त्यांना सांगत असते की तुम्हाला तर माहीतच आहे ना की माझ्या दोन्ही मुलांची लग्न कोणत्या परिस्थितीत झाली आहे, तुम्हाला तर माहीतच आहे ना. त्यानंतर त्या महिला एकमेकीकडे बघत असतात. तेव्हा तिलोत्तमा सांगते, त्यामुळे मी मंगळागौरी नाही करायचा असा विचार केलेला आहे. पण त्या महिला त्यांना समजून, तिच्या मैत्रिणी त्यांना समजून सांगत असतात की असं नाही आहे तिलोत्तमा, ह्या मुलांच्या आयुष्यासाठी, तुमच्या घराच्या सुखासाठी हे सगळं करावंच लागतं आणि हे जी काही रूढी परंपरा आहेत ना त्या आपल्याला पाळावेच लागत असतात. त्यामुळे तू असं निराश होऊ नकोस, त्यामुळे तुला मंगळागौरी तर ह्या घ्याव्याच लागतील घरामध्ये. आणि त्यानंतर तिलोत्तमा त्यांना म्हणते, हो बरोबर आहे, पण पण तेव्हा त्या म्हणतात की पण वगैरे काही नाही तिलोत्तमा, तुला हे सगळं करावंच लागणार आहे, कारण की त्या रूढी परंपरा आहेत आणि आपल्याला त्या जपायच्या असतात गं. आणि तुझ्या घरी तर किती मोठे मंगळागौरी असतात दरवेळेस, तुला माहीत आहे ना. आणि यावेळेस तर तुझ्या 3-3 सुना घरात आहेत आणि त्यामुळे तू का नकार देतेस हे सगळं करण्यासाठी. तेव्हा मात्र तिलोत्तमा म्हणते, तिलोत्तमाच्या मनामध्ये विचार असतो की काल जो काही घरामध्ये प्रकार झाला आहे त्यामुळे अमृतासुद्धा थोडीशी नाराज आहे आणि आपण तिचा नवरा इथे घरात नसताना आपण मंगळागौरी कशा घेणार. त्यामुळे तिलोत्तमा ही थोडाफार नकार देत असते. पण तेवढ्यात तिथे अमृता असते, ती म्हणते, मॉम सावली आणि तारा या दोघींचं लग्न आत्ताच झालेलं आहे, त्यामुळे आपण मंगळागौरी ह्या घेतल्या पाहिजेत, कारण त्या दोघींच्या सौभाग्यासाठी, त्यांच्या अखंड सौभाग्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे म्हणून. आणि तिलोत्तमा म्हणते, ठीक आहे अमृता, तू म्हणतेस तर आपण करूयात मंगळागौरी. कारण की तिलोत्तमा ही अमृतासाठीच मंगळागौरींसाठी नकार देत असते, पण आता अमृताच तयार आहे तर तिला देखील काहीच प्रॉब्लेम नसतो. ती म्हणते, ठीक आहे, आम्ही उद्या सगळी तयारी करून ठेवतो, तुम्ही नक्की या उद्या सगळे आणि बाकीच्यांना पण घेऊन या. आणि त्या महिला तिथून जात असतात. तेव्हा तिलोत्तमा अमृताला विचारते, अमृता बाळा तू ठीक तर आहेस ना म्हणून. तेव्हा अमृता म्हणते, हो मॉम, मी ठीक आहे म्हणून. आणि आपण आता बघतो की इकडे ऐश्वर्या हे सगळं बघून तिला आता जळफळाट होत असतो. ऐश्वर्या विचार करते की मला आता काही ना काही मोठा प्लॅन हा करावाच लागेल म्हणून, कारण या घरामध्ये सगळं व्यवस्थित चालायला लागले. राजकुमाराशिवाय मला वाटलं या घरामध्ये आता सगळे नाराज असतील, सगळ्यांचं सगळं काही विस्कटलेलं असेल, पण असं नाही आहे. ही अमृता तर आता राजकुमारशिवाय जास्तच ओढायला लागले आणि मॉम तिचा शब्द एका मिनिटात ऐकते. त्यामुळे आता ऐश्वर्या म्हणते, मला तर आता काहीतरी करावंच लागणार आहे म्हणून. आणि त्यामुळे आपण आता पाहतो की ऐश्वर्या ही एक प्लॅन करत असते आणि ती डायरेक्ट एकाला फोन लावते आणि सांगते की राजकुमार जिथे कुठे असेल त्याला शोधून काढा म्हणून. आणि त्यानंतर थोड्याच वेळानंतर तिला रिटर्न फोन येतो की राजकुमारचा पत्ता लागलेला आहे. आणि ऐश्वर्या लगेच जाते राजकुमारच्या मिळालेल्या पत्त्यावरती. आणि तिला तिथं गेल्यानंतर राजकुमार एकदम एवढ्या विचित्र अवस्थेमध्ये बसलेला असतो की त्याच्याकडे ना खाण्यासाठी पैसे असतात ना पाणी पिण्यासाठी पैसे असतात, कारण की तिलोत्तमाने सगळे त्याचे बँक अकाउंट बंद केलेले असतात, त्याच्याकडून ATM card बंद झालेले असतात, त्याच्या खिशामध्ये एक साधा दमडीसुद्धा नसते. आणि हे बघून मग ऐश्वर्याला मात्र त्याच्यावरती खूप दया येत असते. ऐश्वर्या म्हणते, राजकुमार काही खाणार का म्हणून. आणि राजकुमार वरती बघतो तर ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या म्हणते, किती रे वाईट परिस्थिती केली आज तुझी, तुझ्याच घरातल्यांनी ना, मला तर तुझ्याकडे बघून खूप दया येते रे, म्हणून मी इथपर्यंत आले. तर राजकुमार म्हणतो, कशाला आलीस इथे, जा इथून म्हणून, मी माझा मी बघून घेईन मला काय करायचं काय नाही ते. ऐश्वर्या म्हणते, असं कसं निघून जाणार, कारण की तुझा दुश्मन तो माझा दुश्मन, आणि कसं आहे ना, फायर ब्रिगेडवाल्यांना यावंच लागतं रे जेव्हा आग लागते तेव्हा विझवण्यासाठी, त्यामुळेच मी इथं आलेली आहे. आणि राजकुमार म्हणतो, म्हणजे मला काही अर्थ कळला नाही ऐश्वर्या तुझा. तर ऐश्वर्या म्हणते, चल आधी तुला भूक लागली असेल, मी तुला काहीतरी खायला चारते. आणि ऐश्वर्या त्याला हॉटेलमध्ये घेऊन जाते. तर हॉटेलवाल्यांना वाटत असतं की तो भिकारी आहे म्हणून त्याला आत येऊन देत नसतात. पण ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, ते माझ्यासोबत आहेत म्हणून. आणि त्यानंतर ऐश्वर्या त्याला हॉटेलमध्ये घेऊन जाते आणि त्यावरती राजकुमारला खूप राग आलेला असतो त्या हॉटेलवाल्याचा.
की आपल्याला तो भिकारी समजत आहे म्हणून. आणि ऐश्वर्या म्हणते, बघ तुला समजलं ना आता तुझी लायकी काय होऊन बसलेली आहे ते, त्यामुळे तू आता विचार कर की तुला काय करायचं आहे ते. तुला ही परिस्थिती कोणी आणून दिली तुझ्यासमोर? त्या सावलीमुळे. ती मूर्ख सावली आपल्या घरामध्ये आली आणि हे सगळं व्हायला लागले. तर माझा पण दुश्मन ती सावलीच आहे, तुझा पण दुश्मन सावली आहे. हे बघ राजकुमार, मला तुझ्याशी काही एक घेणं देणं नाही आहे. तू घरामध्ये काय करतो, घराच्या बाहेर काय करतो याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. मला फक्त त्या सावलीला या घरातून बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. त्याच्या बदल्यात मी तुला घरात माघारी घेऊन जाऊ शकते. त्यानंतर राजकुमार विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे, मी तुझी मदत करायला तयार आहे. कारण की आज सावलीने मला रोडवर आणलेलं आहे, त्या सावलीला मी घरात ठेवणार नाही. त्या सावलीला मला घराच्या बाहेर हे कसल्याही परिस्थितीत काढायचं आहे, त्याशिवाय माझा बदला हा पूर्ण होणार नाही. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते की आता आजपासून आपण फ्रेंड बनूयात आणि आपण कामाला लागूयात म्हणून. आणि त्यानंतर ऐश्वर्या सांगते, मी तुला पुढचा प्लॅन समजून सांगते. आणि ऐश्वर्या त्याला एक प्लॅन सांगत असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो की आता सकाळी जेव्हा अमृता तिच्या खिडकीमध्ये बसलेली असते, ती खूप उदास असते, कारण आज मंगळागौरीचा दिवस असतो आणि तिचा नवराच आज घरी नसतो. मग त्यामुळे तिला त्याची खूप आठवण येत असते आणि ती खिडकीमध्ये त्याच्या विचारात बसलेली असते. तेवढ्या तिच्या फोनवरती राजकुमारचा फोन येतो, पण त्या अमृताला काही राहवत नाही आणि ती राजकुमारचा फोन उचलते. राजकुमार तिला म्हणत असतो, मला माफ कर अमृता, माझं चुकलं म्हणून. मी तुझ्यावरती खरंच खूप प्रेम करतो आणि मला तुझी खूप आठवण येत आहे म्हणून मला प्लीज माफ कर म्हणून. पण अमृता मात्र तेवढंच ऐकते आणि फोन कट करून टाकते. तिला देखील कळत नाही की मी आता काय करावं, मी का माफ करू का राजकुमारला? पण नाही, राजकुमारने तर खूप मोठी चुकी केलेली आहे, मी त्याला एवढ्या सहजासहजी माफ काही करणार नाही म्हणून. आणि अमृता त्याला सांगत असते, परत मला फोन करू नको, मी काही तुला माफ वगैरे काहीच करणार नाही म्हणून, कारण की ही चुकी खूप मोठी आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतो की इकडे आता सकाळी मंगळागौरीचा दिवस उजाडलेला असतो. सगळ्याजणी खूप छानपैकी तयार झालेल्या असतात आणि अमृतासुद्धा खूप छान दिसत असते. सावली, ऐश्वर्या, तारा अगदी मराठमोळा लुक सगळ्यांनी केलेला असतो आणि घरामध्ये अगदी पूजेची छान अशी तयारी झालेली असते. ऐश्वर्या, तिलोत्तमा सगळे काही खुश असतात, मंगळागौरी आहे आज म्हणून. पण अमृता कुठेतरी थोडीशी आज नाराज असते. तर सावली तिला समजून सांगत असते की अमृता वहिनी एवढा छान मेकअप केलेला आहे, पण चेहऱ्यावरती तुम्ही असं नाराज आहे, त्यामुळे बिलकुलसुद्धा चांगलं वाटत नाही आहे. तुम्ही जरा हसा आमच्यासोबत, म्हणजे आम्हाला पण बरं वाटेल म्हणून. सावलीच्या आग्रहाखातीर अमृता जी आहे ती थोडीफार मिक्स व्हायला लागलेली असते, थोडीफार हसायला लागलेली असते. तर आपण बघतो की ही तारा जी आहे ती खूपच आता ओव्हर ॲक्टिंग करायला लागलेली असते आणि ती किचनमध्ये येते आणि अमृता वहिनींना सांगत असते की अमृता वहिनी माझ्यासाठी आत्ताच्या आत्ता कॉफी बनवा म्हणून. पण अमृता वहिनी तिला म्हणतात की थांब तारा थोडा वेळ, मी आता देवाचा प्रसाद बनवत आहे, थोडंसं राहिलं आहे, एवढं झालं की मी लगेच देते बनवून. पण ताराला मात्र तिला नाही म्हटलं म्हणून तिला खूप राग येतो. तिला वाटत असतं की आता हे अमृता वहिनींचं काय आहे, हिचा नवरा तर गेला हिला सोडून, मग ह्या घरामध्ये हिची जागासुद्धा सावलीसारखी आता नोकरच होणार. म्हणून ती अमृता वहिनींना दम द्यायला चालू करते. म्हणते, काय हो अमृता वहिनी, तुम्ही तर आजकाल जास्तच करायला लागले आहात. नाही म्हणजे तुम्ही एवढं आज या मंगळागौरीमध्ये पूजन या नैवेद्य वगैरे सगळं काही बनवत आहात, पण तुमचा नवरा आहे कुठे? नाही म्हणजे तुम्हीच त्याला घराच्या बाहेर हकलून दिलं. ही पूजा करतात कशासाठी? नवऱ्याच्या आयुष्य वाढावं म्हणून ही पूजा करतात, पण तुमचा नवराच नाही आहे ना जाग्यावरती आणि तो तुमचा झालाच नाही कधी. त्यामुळे मात्र सावलीला या बोलण्याचा खूप राग येत असतो आणि सावली जाते आणि ताराच्या कानाखाली वाजवत असते आणि ताराला म्हणत असते, तारा काय बोलत आहेस ते तुला समजतं आहे का हो, तू कोणाशी बोलतेस ते? अगं त्या घरातील मोठे आहेत आपल्या आणि आतापर्यंत त्यांनीच हे सगळं अख्खं घर सांभाळलेलं आहे आणि तू त्यांना असं बोलतेस, तुला लाज वाटते का बोलताना? आणि त्यानंतर ताराला मात्र सावलीचा खूप राग येतो आणि ती सावलीला ओरडते, सावली तू माझ्यावरती हात उचलतेस म्हणून तुला माहिती आहे ना मी कोण आहे ते? तर सावली म्हणते, हो मला माहीत आहे तुम्ही कोण आहात ते, म्हणूनच तुम्हाला सांगते की ह्या अमृता वहिनी आहेत, आपल्या घरातल्या मोठ्या आहेत त्या, त्यांच्याशी अशी भाषामध्ये तुम्हाला बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर तारा तिथून निघून जात असते आणि तारा बाहेर जाते आणि रागारागात ऐश्वर्याला सांगत असते आतमध्ये जे काही झालं ते. ऐश्वर्या म्हणते, थोडा वेळ थांब, बघ घरामध्ये काय होतं ते, काय धमाका होणार आहे ते तुला कळणारच आहे. त्यामुळे तारा म्हणत असते, काय होणार आहे घरामध्ये? ऐश्वर्या म्हणते, थोडा वेळ वाट तरी बघ ना, मग तुला समजेल की घरामध्ये नक्की काय होणार आहे ते. आणि आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काय आहे नेमका ऐश्वर्याचा प्लॅन आणि कशा प्रकारे ऐश्वर्या तो प्लॅन वर्क करणार आहे ते. तर तुमचा पुढचा एपिसोड तुम्हाला